प्रेमपत्राचं स्वागत करतो, कारण त्याच्यामध्ये सर्व मान्यताप्राप्त राजकीय पक्षांमध्ये भारतीय जनता पार्टीचं पण नाव दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं ती सुद्धा काय मान्यताप्राप्त राजकीय पक्ष आहे. हे एवढ्यासाठी बोललो कारण जो न्याय आम्हाला लावणार आहे तोच न्याय त्यांना सुद्धा लागू होईल, कारण तो नाही झाला तर मग तिची राजकीय मान्यता काढली का हा निवडणूक आयोगाला आमचा प्रश्न राहील. याच्यामध्ये असं आहे की आम्ही जे सर्व राजकीय पक्षाचे नेते हेलिकॉप्टर विमानाने जे फिरणार आहोत त्या हेलिकॉप्टर आणि विमान यांचा प्रकार, नंबर संबंधित सगळं, याच्यातून प्रवास करणाऱ्या व्यक्तींची नावं, त्यांच्यासोबत आलेल्या वस्तू इत्यादीबाबत तपशीलवार माहिती आगमन आणि प्रस्थानाच्या 3 दिवस अगोदर या कार्यालयास कळवण्यात यावी. तसेच सदरची माहिती आदर्श आचारसंहितेच्या दृष्टीने या कार्यालयास अद्ययावत करणे आवश्यक आहे व अद्ययावत केलेली माहिती भारत निवडणूक आयोग वगैरे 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 ते केलेलं आहे. याचं मी स्वागत एवढ्यासाठी करतो कारण राहुल गांधींचं सामान तपासतानाचे फोटो आले. मला अशी खात्री आहे की उद्यापासून ज्यांनी गेले 10 वर्ष पंतप्रधानपद भूषवलं होतं आणि आज जे भाजपाचे एक नेते आहेत ते नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची सुद्धा झाडाझडती घेतानाचे फोटो हे रोज आपल्या माध्यमातून आणि प्रिंट मीडियातून संपूर्ण देशाला पाहायला मिळतील ही एक अपेक्षा आहे. आणि निवडणूक आयोगाला मी आणखीन एक सूचना करतो, जर तुमच्याकडे जास्त स्टाफ असेल तो आमच्या घरी पाठवला तर बॅगा भरायला आम्ही त्यांची मदत घेऊ शकतो, की जेणेकरून बॅग भरण्यापासून मग सगळं काही तुमच्या हातामध्ये आम्ही द्यायला तयार आहोत. म्हणजे मग आम्हाला ह्या कळवाकळवीची काही वेगळी भानगड करण्याची आवश्यकता नाही आहे. तर आज जी तारीख आहे, आजची तारीख आहे या कार्यालयात 16, म्हणजे आजपासून मोदी आणि शहांचे फोटो आणि त्यांच्या झाडाझडतीचे सगळ्या चित्रफिती या प्रसारमाध्यमातून संपूर्ण देशाला पाहायला मिळेल आणि जगाला कळेल की खरंच देशामध्ये निर्वाचन आयोग जो त्याने आमच्याबाबत निर्णय दिलेला आहे, उफराटा, आमचं नाव आणि चिन्ह हे जसं गद्दारानं दिलं तो अजूनही विकला गेलेला नाही. मग तो पंतप्रधानपद भूषवलेला कोणी नेता असो किंवा सामान्य नेता असो, सगळ्यांना समान न्याय हा निवडणूक आयोग लावतो आहे. आणि आजपासूनच हे फोटो आणि या फिती मी अपेक्षित करतोय.
कि आप लोगों को नोटिस एक इशू हुआ है, क्या
नोटिस नहीं, एक उन्होंने परिपत्रक, क्या कहते हैं उसको,
सर्क्युलर एक ते परिपत्रक.
परिपत्रक दिया है, जिसका मैं स्वागत कर रहा हूं. और इसलिए स्वागत कर रहा हूं क्योंकि उनके लिखा गया है सभी मान्यता प्राप्त जितनी सारी पार्टियां हैं पॉलिटिकल, उनके लिए उन्होंने एक पत्र लिखा है. और उसमें मुझे खुशी है कि भाजपा का भी नाम है और इसलिए मुझे खुशी है क्योंकि फिर भाजपा भी मान्यता प्राप्त पार्टी है और इसलिए मैं मान्यता उनकी मान रहा हूं. जो आगे जो उन्होंने लिखा है कि आज के बाद या इसके आगे सारी पॉलिटिकल पार्टी के जितने सारे नेता हैं वो कहाँ जाएंगे, हेलीकॉप्टर या एयरक्राफ्ट, उनकी जानकारी देनी चाहिए, कितने दिन रहेंगे, उनके साथ सामान क्या रहेगा और ये सारी जानकारी उनको देने की उन्होंने एक बात कही है। तो जैसे आपने देखा, आपके माध्यम से पूरे देश ने देखा कि राहुल गांधी जी का सामान वो पूरा चेक कर रहे हैं। तो आज से और आज के बाद भी नरेंद्र मोदी जी और अमित शाह की बैग, उनके बैग में भी क्या है वो भी सब पूरी जनता देखेगी, ये मैं अपेक्षा करता हूं। और इससे पता चलेगा कि जो हमारी एक आशंका है, हमारा चिन्ह और नाम जिस तरीके से उन्होंने गलत तरीके से, जिसके खिलाफ हम सुप्रीम कोर्ट में गए हुए हैं और आशा है हमें वहां न्याय मिलेगा, जरूर मिलेगा, लेकिन गद्दारों के हाथों में दिया। तो अब उनको एक उपलब्धि है कि वो बिका हुआ नहीं है निर्वाचन आयोग। और इसलिए मैं मानता हूं कि प्रधानमंत्री जी कितना प्रोटेक्शन लेके घूमते हैं, उसका खर्चा कौन करता है, जो उनका आना जाना होता है उनका खर्चा कौन करता है, उनके बैग में क्या होता है, वो बैग कैसी खोली जाती है, बैग कैसी बंद की जाती है, वो पूरी जानकारी पूरी देश की जनता के नजर के सामने आएगी, यही मैं आशा करता हूं।